मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत चोराडे येथील मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं. सुंदर अशी फायनल संपन्न झाली. या मैदानातील फायनल गुलालाचे मानकरी जे आहेत त्यांची आपण मुलाखत घेत आहोत. मित्रांनो, हा चित्र आहे सध्या जबरदस्त पळतो आणि सध्याच्या घडीला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ट्रेंडिंगचा विषय असणारा हा चित्र आहे.
चित्राचे मालक आज मैदानात उपस्थित आहेत आणि आज चित्रांनी नाराज नाही केलं म्हणावं लागेल. नमस्कार दादा.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय करून द्या तुमचा.
माझं नाव विश्वजित गणेश देशमुख, राहणार अपशिंगे मिलिटरी.
आज प्रथमच मैदानामध्ये आलेला आहात आणि चित्रांना नाराज नाही केलं आज तुम्हाला?
हो हो, आम्ही पहिल्यांदा आलो. 5 मिनिटांमध्येच आमचा गट सुटला. आल्या आल्याच आम्हाला पहिलं गिफ्ट दिलं. त्याच्यानंतर सेमी पण आमचा चांगला निघाला, 5 नंबर सेमीमध्ये होते आणि आता फायनलला आम्ही 5 नंबर केला.
आज कसं नियोजन करण्यात आलेलं? मुळशीचा लांबचा पायरा होता आज.
आमचे मित्र आहेत. आमचं म्हणजे इंद्रा आणि चित्रा हे काही वेगळी बैलं नाहीत, हे आमचीच बैल आहेत. त्यामुळे आम्ही घरचीच गाडी पळवण्याचा प्रयत्न करत असतो. पण काय कारणास्तव आम्ही मग इकडचे पैरे तिकडचे पैरे चालू असतात. पण ज्यावेळी आमच्या मनात येतं आणि सगळं जुळून येतं त्यावेळी आम्ही एकत्र पळतो.
दादा, तुम्ही व्यावसायिक आहात स्वतः, तुमचा व्यवसाय सांगा पहिला प्रेक्षक.
आपला व्यवसाय आहे, आपल्या 3500 गायी आहेत, त्याच्यामध्ये 800 गीर आणि बाकी सगळ्या HF गायी आहेत आणि ते सोडून आपलं रिसॉर्ट वगैरे असे आणि शेती, म्हणजे आपण शेतकरी आहे.
काय वेगळा आनंद आहे का आज बैलगाडी शर्यतीला तुम्ही प्रथमच आलाय म्हणजे आणि काय वेगळा आनंद आहे आजचा?
बरेच दिवसातनं पहिल्यांदा आलो आहे आणि पहिल्याच मैदानात आम्हाला गुलाल मिळाला आहे आणि आमची मित्रमंडळी सगळी ह्याच्यामध्ये आनंदी आहे, त्यातच आमचा आनंद आहे.
बैलगाडी शर्यतीची गोडी कशी लागत गेली, कसा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाला शर्यती?
आपली बैलं पहिली पळायची 2007, 8, 9, 10, 11, 12 आपल्या स्वतःचीच बैलं होती, 10 बैलं होती आपली स्वतःची. त्याच्यानंतर थोडं कामाचा व्याप वाढल्यामुळं आम्ही थांबलो आणि परत आमच्या मित्रमंडळींचं सगळ्यांचं मत आलं की आपण एक बैल घेऊया. आमच्याकडे घरची बैलं होती 2-3, मग बरेच काय चढ उतार झाले. त्याच्यानंतर मग आम्ही राहुल्या म्हणून बैल घेतला. तोही 10-15 फायनल केले त्या बैलानं. जरा आजारी असल्यामुळं आता तो आम्ही जास्त काढत नाही, पण त्याच्यानंतर मग आम्ही चित्रा विकत घेतला.
राहुल्यानं पण भरपूर काळ गाजवला म्हणा.
हो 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 हो.
आणि त्यांना
चित्र्या नवीन खरेदी केले, पान फेडतोय प्रत्येक मैदानामध्ये. मागच्या वेळेस मला आठवतंय चोराडे मैदानात, इथंच मैदान झालेलं, तिथे एक नंबर केला.
हो हो हो, आम्ही इथं एक नंबर केला होता मागच्या मैदानात. आज पंचम क्रमांक झाला. मग गुलाल महत्त्वाचा आहे.
आणि गुलाल झाला.
चित्र्याला घेत असताना पारख कोणी केली चित्र्याची?
चित्र्याची पारख आम्ही 4 जणांनी बघितले वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच्यानंतर आम्ही आमच्याजवळ 5 ते 6 वेळा आम्ही रात्री सगळे एकत्र येत असतो काम संपल्यानंतर. त्याच्यानंतर आमचा विचार विनिमय सगळ्यांचे विचार घेतले आम्ही, सागर आहेत, निखिल आहेत. त्याच्यानंतर आम्ही 2 महिने बैलाच्या पाठीमागं होतो आणि 2 महिन्यानंतर मग आम्ही बैल घेण्याचा निर्णय घेतला.
तर एकदम अशी ते देखना आणि सुंदर, मैदानात आल्यानंतर म्हणजे नजरच हटत नाही असा, आणि पळाला पण सुंदर. म्हणजे घेत असताना म्हणजे काय काय म्हणजे किती दिवस हे चर्चा चालली की चित्र्या घ्यायचा आहे बाबा आता?
2 महिने आमची चर्चा चालली होती. आमच्या डोक्यात एकच होतं, हो हो हो, आमच्या डोक्यात एकच होतं की बाबा आम्हाला खिलार जातीचा बैल घ्यायचा आहे आणि त्याच्यात हा बघितला की बैल नजरेत भरून येतो आणि बैलात वेगळेपण आहे, त्याच्यामुळे आम्ही हा बैल घेण्याचा विचार केला.
फक्त चित्र्यावरती 2 महिने चर्चा. बरोबर.
तुम्ही जास्त शर्यत क्षेत्रात कमी असते, तर बाकीचे मेंबर जे आहेत ते त्यांचं कसं रोल आहे इम्पॉर्टंट, कारण सर्व सुट्टी मेकर झाले, ड्रायव्हर झाले, सर्व नियोजन करते, सर्व महत्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं नियोजन करतात अनिकेत आमचे बंधू, नियोजनाचा पारडा आम्ही त्यांच्याजवळ ठेवलेला आहे. दुसरं माझ्या बिहाफ म्हणजे म्हणजे चेतनदादा इनामदार मैदानात असणं म्हणजे मी स्वतः इनामदार, मी स्वतः मैदानात असल्यासारखं आहे. त्याच्यानंतर सागर आणि निखिल तुम्हाला माहीतच आहे, ते आमचे बंधुमित्र आहेत, ते असले की मला टेन्शन नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा एक फोन फक्त छोट्याला होतो, मैदान असलं की, छोट्या असला की मी एकदम निश्चिंत असतो.
छोट्याच्या विषयी काय सांगाल? त्याच्या नावावर रेकॉर्ड आहेत 22, 22च ना छोट्या, एका मैदानामध्ये 22 गाड्या गटपास केलेल्या, 21. काय सांगाल?
नाही, छोट्याकडे कला आहे ती. आता काल सुद्धा छोट्याचा ॲक्सिडेंट झाला होता, पण आमचा एक फोन गेला आणि आमच्या प्रेमाखातीर छोट्या इथंपर्यंत पोचला. छोट्याला इथं 120 किलोमीटर छोट्याचं गाव आहे, परंतु हेच प्रेम महत्त्वाचं असतं आणि ते छोट्या त्यांना आमच्यात एक बॉन्डिंग तयार झालेलं आहे.
त्याचबरोबर दादा, तुमचा दुग्ध व्यवसाय आहे, तर मग ह्याला दुधाचा रतीब वगैरे असतो काय चित्र्याला?
दुधाला दूध पहिल्यांदा त्यांच्या इकडं ते देत होते, आपल्याकडे असल्यामुळे त्यांनी जो डाएट आम्हाला दिलेला आहे त्या पद्धतीनं आम्ही बैलाला डाएट देत असतो.
बरं. दुग्ध व्यवसाय करत असताना दादा, आता बैलगाडी शर्यतीचा मुलाखत चालली, मात्र एक तुम्ही सदन शेतकरी आहात, प्रगतशील शेतकरी आहात आणि व्यावसायिक आहात, मोठे उद्योजक आहात शेती विभागातील, तर दुग्ध व्यवसाय करत असताना आता सध्याच्या घडीला ग्रामीण भागातली दुग्ध व्यवसायाची परिस्थिती काय?
हो, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जे सिलेक्शन जे म्हणतो आणि ज्या ब्रिडिंगवरती काम झालं पाहिजे ते ग्रामीण भागामध्ये आता थोडंसं कमी पडतंय. तरी बऱ्यापैकी लोक आता ब्रीड अपग्रेड झालेले आहेत सगळ्यांचे. अजून थोडे दिवस काम केलं लोकांनी ब्रीडवरती तर बऱ्यापैकी चांगली ब्रीड येतील आणि दुग्ध व्यवसाय अजून चांगल्या पद्धतीनं लोक करू शकतील.
तुमची जी कंपनी आहे त्या कंपनीचं नाव सांगा.
आपल्या कंपनीचं नाव Urja agro foods and dairy LLP, Urja naturals म्हणून ब्रँड आहे आपला. आपलं दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आपण बनवतो सगळे.
संपूर्ण प्रोसेसिंग सेवा.
हो हो, सगळं सगळं
आता सध्या आपण शेतकऱ्याकडनं कोणत्या दरानं दूध खरेदी करतो?
आपण खरेदी करत नाही, आपलं स्वतःचंच इन हाऊस दूध असतं, आपण बाहेरनं दूध घेत नाही.
हां, बरं बरं. आणि विक्री कशी करताय, किती किंमत?
विक्री वेगवेगळे आहेत, 50 वेगवेगळे व्हेरियंट आहेत, आईस्क्रीमपर्यंत आहे.
बरं
त्याच्यात दुधामध्येच पाच प्रकार वेगवेगळे आहेत. बॉटलमध्ये आहे, पाऊचमध्ये आहे, वेगवेगळ्या ग्रेडचा आहे. 55 रुपये, 56 रुपये अशी आपली विक्री चालू आहे आता.
मिल्क पावडरचं प्रोडक्शन करताय?
नाही आहे आता मिल्क पावडरचं आपलं.
तुम्ही आता बैलगाडीशी रिलेटेड जेवढे शेतकरी आहेत, त्यांची बैले आहेत, तर त्यांच्या दावणीला गायी सुद्धा आहेत.
हो.
तर त्यांना काय मोलाचा सल्ला द्याल दूध व्यवसाय करत असताना?
दुग्ध व्यवसाय करत असताना सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं की दुग्ध व्यवसायावरती पहिला फोकस करा, लक्ष केंद्रित करा, कारण त्याच्यावरती आपली उपजीविका चालू आहे. आणि ब्रीड आणि चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करा. त्याचा फायदा असा होईल की तो सुद्धा व्यवस्थितरित्या तुम्हाला व्यवसाय करता येईल आणि बैलासाठी तुम्हाला वेळ मिळेल.
अजून कोणती कोणती बैल आहेत दादा दावणीला?
आत्ता आपली टोटल 8 ते 10 वासरं आहेत छोटी. रावले आहे, नंदू म्हणून आहे, चित्रे आहे, असे बरेच बैल आहेत.
बरोबर.
दादा, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि सर्व टीमचं यश आहे म्हणावं लागेल. छोट्या ड्रायव्हरकडे घेऊयात आपण. नमस्कार.
काय सांगशील छोट्या, कशा पद्धतीने आजची गाडी पळाली?
गाडी चांगलीच पडली, म्हणजे ती 2-3 2-3 नंबरलाच गाडी होती शेवटच्या.
दादांनी सांगितलं की अपघात झाला होता किरकोळ, तरी एका शब्दाखातर तुम्ही आला, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
हो. शब्दाखातर म्हणजे ह्या बैला जीवच आहे आपला पहिल्यापासून नाही का.
बर
एवढा मोठा बैल आणि म्हणजे दादा म्हणजे आपल्यासाठी हीच आहे नाही का. म्हणजे नशिबात लागते एवढा बैल मोठा हाणायचा आपल्यासाठी नाही का.
बर बर, नशीब लागते. आणि अजून दादा स्वभाव कसा आहे?
दादा सोबत लय रॉयल आहे. फोन आपल्याला असतो आधी, कसं चाललंय काय.
सुट्टी मेकर कोण होतं खाली आज?
सागर भाऊन ती आपलं दुसरं ती पडेल निखिल भाऊ आहे. आता महाराष्ट्रात टॉपला जाईल, गाडी काढून द्या नादच नाही करायचा.
चपळ चित्तेत सुट्टीचे.
हो, खालनं कोणाची बी गाडी असू द्या, काढून एक टांगा तर देणार का देणार असं खाली.
हां
चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि नक्कीच चित्र्या चांगलं यश प्राप्त करतोय आणि नक्कीच एक चांगला हिरा लाभलाय म्हणावं लागेल दावणीला. आणि सगळे जे सुट्टी मेकर झाले, ड्रायव्हर झाले, सर्व नियोजन म्हणजे ते तुमचे घरचे मेंबर असल्यासारखंच आहे काम आणि त्यांच्यामुळेच हे यश प्राप्त होते म्हणावं लागेल.
मित्रांनो, सांगायचं झालं तर आता एक जाता आता शेवटचं सांगतो. मी पहिल्यांदाच असा बैलगाडी मालक बघितला की ड्रायव्हर येऊस्तोपर्यंत मुलाखत थांबवली, सुट्टी मेकर येऊस्तोवर मुलाखत थांबवली, सगळे आल्यानंतर खुर्ची टाकूनच मुलाखत दिली सगळ्यांसमवेत. धन्यवाद दादा.